मित्रांनो, भविष्योत्तर पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये या एकादशी महात्म्याचा उल्लेख येतो. युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे जनार्दना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आणि हे व्रत कशा प्रकारे करावे, कोणत्या देवतेची पूजा करावी हे मला सविस्तर सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजेंद्रा, मी सांगतो ते नीट श्रवण कर. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. सर्व पापांचे हरण करणारी ही उत्तम तिथी आहे. सर्व पापांचा नाश करून मोक्ष प्रदान करणारी आहे. जो कोणी या व्रताचे पालन करतो त्याला पिशाच्च योनी प्राप्त होत नाही. त्यामुळे हे राजना, प्रयत्नपूर्वक या जया एकादशीचे पालन करावयास हवे. पूर्वी एकदा स्वर्गामध्ये देवराज इंद्र राज्य करीत होता. देवगण अप्सरांसमवेत पारिजात वृक्षांनी सुशोभित असलेल्या नंदनवनामध्ये विहार करीत होते. 50 कोटी गंधर्वांचे नायक असलेल्या देवराज इंद्राने स्वतःच्या इच्छेने वनामध्ये विहार करीत असताना नृत्याचे आयोजन केले. गंधर्वांमध्ये पुष्पदंत, चित्रसेन आणि त्याचा पुत्र हे तिघे प्रमुख होते. चित्रसेनच्या पत्नीचे नाव मालिनी असे होते. मालिनीपासून त्याला एक कन्या झाली. तिचे नाव पुष्पवंती असे होते. पुष्पदंत गंधर्वाचा एक पुत्र होता, ज्याला लोक माल्यवान म्हणून ओळखत होते. माल्यवान पुष्पवंतीच्या सौंदर्यामुळे मोहित झाला होता. ते दोघे इंद्राच्या प्रसन्नतेसाठी नृत्य करण्यासाठी आले होते. हे दोघे इतर अप्सरांसमवेत आनंदाचे गाणे गात होते. परस्परांतील अनुरागामुळे ते मोहित झाले आणि मन विचलित झाल्यामुळे शुद्ध गाणे गाऊ शकले नाहीत. कधी ताल चुकायचा तर कधी गाणे थांबायचे. या गोष्टीमुळे इंद्र अपमानित झाला. त्यामुळे त्याने शाप दिला, तुम्ही दोघेही पतित आहात, मूर्ख आहात, तुमचा धिक्कार असो. माझ्या आज्ञेचा भंग केल्यामुळे तुम्ही पती पत्नीच्या रूपामध्ये पिशाच्च योनीमध्ये जन्म घ्याल. इंद्राकडून अशा प्रकारचा शाप प्राप्त झाल्यामुळे दोघांचेही मन दुखावले. हिमालयामध्ये जाऊन पिशाच्च योनी प्राप्त झाल्याने भयंकर दुःख प्राप्त झाले. शारीरिक पातकामुळे प्राप्त झालेल्या तापामुळे पीडित होऊन पर्वतांच्या गुहांमध्ये ते भ्रमण करीत होते. एक दिवस पिशाच्च पतीने आपल्या पिशाच्च पत्नीला विचारले, असे आपण कोणते पाप केले आहे की ज्यामुळे आपल्याला ही पिशाच्च योनी मिळाली? नरक यातना तर अतिशय दुःखदायक आहेतच, पण पिशाच्च योनीतील दुःख देखील भयानक आहे. त्यामुळे पूर्ण प्रयत्नांनी या पापांपासून सुटायला हवे. दोघेही दुःखाने खचून गेले, परंतु दैवयोगाने त्यांना माघ महिन्यातील एकादशी तिथी प्राप्त झाली.
जया नावाने प्रसिद्ध असलेली ही तिथी सर्व तिथींमध्ये उत्तम आहे. त्या दिवशी त्यांनी सर्वच आहाराचा त्याग केला. पाणी देखील त्यांनी ग्रहण केले नाही. कोणत्याही जीवाची त्यांनी हिंसा केली नाही आणि कोणतेही फळ देखील खाल्ले नाही. निरंतर दुःखामुळे ते एका पिंपळ वृक्षाजवळ बसून राहिले. सूर्यास्त झाला. जीवघेणी भयंकर रात्र त्यांच्यासमोर उपस्थित झाली. त्यांना झोपच लागली नाही. कोणत्याही प्रकारचे रतिसुख अथवा अन्य सुख ते भोगू शकले नाही. रात्र संपून गेली. सूर्योदय झाला. द्वादशीचा दिवस उजाडला. त्यांच्याकडून जया एकादशीचे व्रत घडले होते. त्यांनी रात्रभर जागरण केले होते. व्रताच्या प्रभावामुळे आणि भगवान श्रीविष्णूच्या शक्तीमुळे दोघे पिशाच्च योनीतून मुक्त झाले. पुष्पवंती आणि माल्यवान यांना आपले पूर्वरूप प्राप्त झाले. पुन्हा त्यांच्या हृदयामध्ये पूर्वीचा अनुराग उत्पन्न झाला. पूर्वीप्रमाणेच अलंकारांनी सुशोभित होऊन स्वर्गीय विमानामध्ये बसून स्वर्गलोकात निघून गेले. देवराज इंद्रासमोर अतिशय प्रसन्नतेने जाऊन ते उभे राहिले आणि त्याला त्यांनी सादर प्रणाम केला. त्यांना या पूर्वरूपामध्ये पाहून त्याला अतिशय आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, कोणत्या पुण्याच्या प्रभावाने तुम्ही पिशाच्च योनीतून मुक्त झालात? माझ्याकडून शापित होऊन देखील तुम्ही कोणत्या देवतेच्या आश्रयाने शापातून मुक्त झाला आहात? माल्यवान म्हणाला, हे स्वामी, भगवान श्री वासुदेवांच्या कृपेमुळे तथा जया एकादशीच्या व्रताने पिशाच्च योनीतून आमची मुक्तता झाली. देवराज इंद्र म्हणाला, आता माझ्या सांगण्यावरून तुम्ही दोघे सुधापान करा. जे लोक भगवान श्री वासुदेवांची शरण घेतात आणि एकादशीचे पालन करतात ते आम्हाला देखील पूजनीय आहेत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे राजना, यासाठीच एकादशीचे व्रत करावयास हवे. हे नृपश्रेष्ठा, जया एकादशी ब्रह्महत्येच्या पातकापासून देखील मुक्त करते. ज्याने जया एकादशीचे पालन केले आहे त्याने सर्व प्रकारचे दान तथा यज्ञांचे अनुष्ठान केल्याप्रमाणेच आहे. हे महात्म्य वाचल्याने अथवा ऐकल्याने अग्निष्टोम यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, ही होती जया एकादशीची पौराणिक कथा.